काय सांगता तुम्ही, दरवर्षी माळेगाव यात्रेमध्ये येतात, आज पालखीचा दिवस आहे, देवसवारीचा.
दक्षिण भारतातील सगळ्यात प्रख्यात अशी खंडोबारायाची यात्रा आजपासून नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुका माळेगाव येथे सुरू होते आहे. त्यामुळं सर्व आलेल्या भाविक भक्तांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करते. ही यात्रा अत्यंत प्राचीन यात्रा आहे आणि आज देवस्वारी आपण ज्याला म्हणतो ती पालखीचा आजचा पहिला दिवस आहे आणि त्यासाठी खूप भाविक भक्तांची या ठिकाणी रहदारी म्हणतो आपण, तर ती आपण मोठ्या प्रमाणात बघ बघायला या ठिकाणी मिळतील मिळत आहे. भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. खरं तर खंडोबा म्हणजे महादेवाचा एक अवतार आहे. खंडोबा म्हणजे शेतकऱ्यांचा देव, गोरगरिबांचा देव अशी खंडोबारायाची ख्याती आहे. त्यामुळं श्रमकरी असतील, कष्टकरी असतील, शेतकरी असतील, हे सगळेजण आवर्जून ह्या यात्रेला या ठिकाणी उपस्थिती लावतात. त्याचबरोबर आपली माळेगावची यात्रा ही घोड्यांसाठी प्रसिद्ध आहे, स गाढवांच्या स्पर्धांसाठी प्रसिद्ध आहे, बैलगाड्या शर्यतीसाठी प्रसिद्ध आहे, कुस्तीसाठी, Lavni अशा अनेक विविध कार्यक्रमांनी आणि त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या माध्यमामधून कृषी प्रदर्शनाचं मोठं आयोजनसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि नांदेड जिल्ह्यातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधून भाविक भक्त माळेगाव यात्रेला या ठिकाणी येत असतात.
ताई, इथं काही राहण्यासाठी लोकांना काही अशी काय आहे मागणी?
नांदेड जिल्ह्याचे खासदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब हे आत्ता नांदेड जिल्ह्याचे खासदार आहेत, पण यापूर्वी दोन टर्म ते कंधार लोहा मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. या ठिकाणाहूनच ते जिल्हा परिषदला सभापतीसुद्धा होते, उपाध्यक्षसुद्धा होते आणि त्यांच्या माध्यमामधून माळेगावमध्ये एकवीस कोटीपर्यंतचा निधी या ठिकाणी आणण्याचं काम माननीय चिखलीकर साहेबांनी केलेलं आहे. आपण बघू शकता की माळेगाव खंडोबाचं जे मंदिर आहे त्याचं सभामंडप असेल, त्यानंतर जी नायिकांची स्वारी म्हणतो, जे मानकरी आहेत रिसनगावचे, त्या भक्तांना राहण्यासाठी म्हणून इथं मोठं भक्तनिवाससुद्धा खासदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. त्यानंतर वेगवेगळ्या खेळांसाठी स्टेडियमसारखं या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे, पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळं रस्ते असतील, असा अनेक विकास निधी आदरणीय चिखलीकर साहेबांच्या माध्यमामधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. पण यात्रा मोठी असते म्हणजे संपूर्ण विकास झालाच असं मी म्हणणार नाही, पण येत्या काळामध्ये निश्चितच माळेगाव यात्रा अजूनही सुलभ व्हावी, येणाऱ्या भाविकांना त्या ठिकाणी सोय व्हावी या अनुषंगाने आम्ही निश्चितच प्रयत्नशील आहोत.
या मतदारसंघामध्ये नव्यानं चिखलीकर कुटुंबियांना एक विरोधक तयार झाला आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की दाजी आणि भाऊजींनं या मतदारसंघाचं वाटोळं केलेलं आहे. आत्ताच त्यांनी असं स्टेटमेंट दिलं.
नवीनच विरोधक असं म्हणता येणार नाही, कारण जिथे खासदार चिखलीकर साहेब आहेत तिथं विरोधक असतातच, कारण चिखलीकर साहेब अत्यंत सक्षमपणे निधी खेचून आणून मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी विकास करत असतात. आता तुम्ही मला सांगितलं नाही की कुठल्या विरोधकांनी काय म्हटलेलं आहे, पण तुमच्या बोलण्याहून असं शिवसेनेचे नेते ते स्वतःच आत्ता पुण्यातनं आलेले आहेत, त्यामुळं त्यांना इथला विकास काय झालेला आहे याचीच माहिती नाही.
शिवसेनेचे नेते एकनाथ पवार.
त्यामुळं त्यांनी आधी त्याचा अभ्यास करावा की खासदार चिखलीकर साहेब यांची ही कर्मभूमी आहे. मागच्या तीस वर्षापासून साहेब मतदारसंघात काम करतात. रस्ते असतील, नाल्या असतील, समस्या असतील, कार्यकर्त्यांचे प्रश्न असतील, मेळावे असतील, तीर्थक्षेत्राचा विकास असेल, अशा सर्व संपन्न म्हणजे शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देणं असेल, शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणं असेल, विविध समाजाला एकत्र घेऊन चालणं असेल, अशी विविध कामं साहेबांनी केलेली आहेत. त्यामुळं आता शिवसेनेचे नेते काय म्हणतात त्याबद्दल मी फार टिप्पणी करणार नाही, पण त्यांनी अभ्यास करावा. नवीन आलं आणि लोकांना काहीतरी आवडेल म्हणून काहीतरी बोलणं इथल्या लोकांना माहिती आहे. खासदार चिखलीकर साहेब चोवीस तास सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी त्या ठिकाणी काम करत असतात, म्हणून मी त्यांच्याबद्दल काही अधिकचं टिप्पणी तुमच्या शिवसेनेच्या नेत्याबद्दल करणार नाही.
ताई, आज अ,
भाग गया तो मेरे वजह से पैसे नहीं गया.
झुलेवाला.
महबूब नाम है, शेख काला सर.